शुभप्रभात. ज्येष्ठा गौरी आवाहनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर गौरी गणपतीसाठी आपण आज कमी पैशामध्ये एक डोंगर बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आपल्या घरात असणाऱ्या 4 रिकाम्या पाण्याच्या बॉटल घ्या. एका चौकोनी अशा खपट किंवा थर्माकॉलच्या चौकोनी तुकड्यावर त्या बॉटल वेगवेगळ्या अंतरावर लावून घ्या. रिकाम्या बॉटल लावत असताना त्या हलू नये म्हणून त्याच्यामध्ये पाणी भरा. पूर्ण पाणी भरल्यानंतर त्या बॉटल जागेवर वेगळ्या वेगळ्या अंतरावर ठेवा. त्यानंतर त्या बॉटल पाण्यानं भरल्यानंतर वरून त्याला न्यूजपेपर, रिकामा जे पेपर असतो वर्तमानपत्राचा, तो पेपर लावा चारी बाटल्यांना. आणि त्यानंतर आपल्या घरात असणारा खराब असा एक कपडा पांढऱ्या रंगाचा घ्या किंवा कुठल्याही रंगाचा घेतला तरी चालतो. आणि तो कपडा घेऊन आपल्या घरात असणारं सिमेंट किंवा व्हाईट सिमेंट जे असतं ती एका भांड्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये फेविकॉल किंवा ग्लू मिक्स करून तो कपडा त्याच्यामध्ये भिजवून घ्यायचा. त्यानंतर तो कपडा त्या बॉटलवर झाकून घ्यायचा. बॉटलवर झाकल्यानंतर त्याला योग्य असा आकार द्यायचा आणि त्यानंतर त्या योग्य अशा आकारावर आपण घरी असणारी हिरव्या रंगाची रांगोळी त्याच्यावर टाकून घ्यायची. हिरवी रांगोळी टाकल्यानंतर मध्यभागी पाणी पडल्यासारखं आपल्याला दाखवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला निळ्या रंगाची पण रांगोळी टाकून घ्यायची. आणि कारण तो कपडा ओलसर असल्यामुळं त्या ओल्या कपड्याला ती रांगोळी अतिशय चांगल्या पद्धतीने चिटकून राहील आणि खाली पण पडणार नाही. त्यानंतर आपण रांगोळी टाकल्यानंतर आपल्याला जशी सजावट करायची तशी त्या रांगोळीनं करून त्यामध्ये छोटे छोटे प्राणी तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. आणि कडेने पण छोटी छोटी जे प्लांट असतात, रोपटे असतात, ते पण ठेवू शकता. आणि अशा प्रकारे अतिशय कमी वेळामध्ये म्हणजे 10 मिनिटामध्ये हा डोंगर तुम्हाला बनवता येईल आणि अगदी घरगुती साहित्यानिशी, त्याला जास्त खर्च लागत नाही. तर चला मग आजच तुम्ही पण महालक्ष्मीच्या सजावटीसाठी, गौरी गणपतीच्या सणासाठी तुम्ही पण सजावट करा आणि त्याचा आनंद घ्या आणि त्याचा व्हिडिओ माझ्याकडे पाठवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.